लोणंद शहरामध्ये लोणंद पोलीस स्टेशन तर्फे सहा जानेवारी रोजी पत्रकार दिन उत्साहात संपन्न. दिनांक सहा जानेवारी रोजी दुपारी एक वाजता लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुशील भोसले यांच्या शुभ हस्ते विविध पत्रकारांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात सर्व दैनिकचे व मीडियाचे रिपोर्टर बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुशील भोसले व पत्रकार यांच्यामध्ये शहरातील विविध प्रश्नाबाबत चर्चा व ठोस उपाययोजना करण्यासाठी पाऊल उचलण्याचे नियोजन करण्यात आले. प्रथमच सर्व प्रश्नावर एकमताने निर्णय होऊन खेळीमेळीमध्ये उत्साहात चर्चा संपन्न झाली. अशा रीतीने दर्पणकार पत्रकार बाळशास्त्री जांभेकर जयंती संपन्न झाली. Khabar gavakadchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.